नमस्कार, मी informationlQueen तुमचे स्वागत करते माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे डॉक्टर ambedkar यांची जयंती. चला तर मग या दिवसावर थोडीफार अशी माहिती जाणून घेऊया. बालपण आणि शिक्षण. डॉक्टर भीमराव ambedkar यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू येथे दिनांक चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ व आईचे नाव भीमाबाई. आंबेडकरांचे वडील तिथल्या सैनिकी शाळेमध्ये नोकरीला होते. अठराशे त्र्याण्णव मध्ये वडील रामजी नोकरीमधून निवृत्त झाले. तेव्हा आपल्या मूळ गावी म्हणजे महाराष्ट्रातील सातारा येथे कुटुंबासह राहण्यास आले. वयाच्या पाचव्या वर्षी भीमरावांना शाळेत घातले. आईचा मृत्यू त्यांच्या वयाच्या सहाव्या वर्षी झाला. त्या काळात समाजात असलेल्या लोकांचे बोलणे लहान भीमरावांना नेहमीच सहन करावे लागले, पण त्यातूनही प्रेरणा घेऊन ते आपल्या लक्ष्यावर कायम स्थिर राहिले. भीम हुशार विद्यार्थी असल्यामुळे त्यांच्या शिक्षकांचे ते आवडते होते. त्यांनीच आंबवडेकर हे त्यांचे आडनाव बदलून ambedkar लिहिले. प्राथमिक शाळेनंतर वडिलांनी त्यांचे नाव मुंबईच्या प्रसिद्ध एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये घातले आणि सगळे कुटुंब पटेल मजूर कॉलनीमध्ये भाड्याच्या घरात राहायला गेले. चाळीच्या गजबजाटामुळे भीमरावांचा अभ्यास नीट होत नव्हता, म्हणून मध्यरात्री दोन वाजताच उठून ते अभ्यासाला बसत असत. दिवसा चनी रोड जवळील उद्यानात अभ्यासाला जात असत. तेथे केळुसकर नावाच्या एका विद्वान गृहस्थांशी भीमरावांची ओळख झाली. त्यांच्याकडून ते खूप काही चांगले शिकत गेले. इसवी सन एकोणीसशे सात साली भीमराव मॅट्रिकची परीक्षा पास झाले. वयाच्या सतराव्या वर्षी त्यांचे लग्न दापोलीच्या रमा यांच्याशी झाले. त्यावेळी रमा नऊ वर्षाच्या होत्या. त्यानंतरही त्यांचा अभ्यास सुरूच होता. आंबेडकरांच्या पहिल्या पत्नी रमाबाई यांचे एकोणीसशे पस्तीस मध्ये दीर्घ आजाराने निधन झाले. एकोणीसशे चाळीसच्या उत्तरार्धात भारतीय राज्यघटनेचा मसुदा पूर्ण केल्यानंतर त्यांना झोपेची कमतरता होत होती. त्यांच्या पायात वेदना होत होत्या आणि ते औषधही घेत होते. ते उपचारासाठी मुंबई येथे गेले आणि तेथे डॉक्टर शारदा कबीर यांना भेटले, ज्यांच्याशी त्यांनी पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नवी दिल्ली येथे त्यांच्या घरी विवाह केला. डॉक्टरांनी एक चांगला स्वयंपाकी आणि वैद्यकीय ज्ञान असलेल्या जीवनसाथीदाराची शिफारस केली. माई किंवा माईसाहेब म्हणून ओळखले जाणारे एकोणतीस मे दोन हजार तीन रोजी मेहरोली, नवी दिल्ली येथे वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी निधन झाले. घरची आर्थिक स्थिती तंगीची असल्यामुळे श्री केळुसकरांनी बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाडांकडून त्यांना महिना वीस रुपयांची शिष्यवृत्ती मिळवून दिली. इसवी सन एकोणीसशे बारा मध्ये ते बी ए झाले. मग बडोदा रियासतीतच त्यांना सेनेमध्ये लेफ्टनंट पदावर नोकरी मिळाली. नोकरीवर रुजू होऊन पंधरा दिवस झाले नाही तोच मुंबईला वडिलांच्या आजारपणाची तार मिळाली व त्यातच इसवी सन एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्यांचा मृत्यू झाला. आता सर्व कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आली. त्यांना समजले की बडोद्याचे महाराज परदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देतात.
त्यांच्या बदल्यात बडोदा संस्थानात दहा वर्ष नोकरी करावी लागते ही अट त्यांनी मान्य केली आणि बारा जुलै एकोणीसशे तेरा रोजी ते न्यूयॉर्कला पोहोचले. कोलंबिया विद्यापीठात पी एच डी. इसवी सन एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ते एम ए झाले व इसवी सन एकोणीसशे सोळा मध्ये कोलंबिया विद्यापीठात त्यांनी पी एच डीचा प्रबंध प्रस्तुत केला. नंतर लंडनला जाऊन London School of Economics and Political Science विद्यापीठात अर्थशास्त्र व राजनीतिशास्त्राचा अभ्यास केला. त्याचवेळी त्यांच्या शिष्यवृत्तीचा कालावधी संपून बडोदा संस्थानात फौजी सचिवाच्या पदावर नोकरीला लागले. इथे त्यांच्यापेक्षा खालचे अधिकारी व कामगारांनी त्यांचा अधिकार मानला नाही म्हणून अपमानित होऊन इसवी सन एकोणीसशे सतरा मध्ये नोकरी सोडून ते मुंबईला निघून आले. नोव्हेंबर एकोणीसशे अठरा मध्ये चारशे पन्नास रुपये पगारावर सिडनहॅम कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून त्यांची नियुक्ती झाली. तरीही उच्च शिक्षण घेण्यासाठी भीमराव अस्वस्थ होते, म्हणून कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज व मित्रांच्या मदतीने इसवी सन एकोणीसशे वीस मध्ये इंग्लंडला जाऊन बॅरिस्टरचे शिक्षण घेऊ लागले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर भारतात परतताना ते तीन महिने जर्मनीमध्ये थांबले. तेथे त्यांनी बॉन विश्वविद्यालयामध्ये अर्थशास्त्राचे शिक्षण घेतले. नोकरी काय, वकिली काय, प्रत्येक ठिकाणी त्यांची अस्पृश्यता आड येत होती. म्हणून त्यांनी मागासलेल्या व दलित जातींचे नेतृत्व करायला सुरुवात केली. शोषित पंडितांच्या उद्धारासाठी ते कटिबद्ध झाले. देशात जागोजागी संस्था सुरू केल्या. मुंबईत बहिष्कृत हितकारिणी सभा उघडली. या संस्थेमार्फत मागास अस्पृश्य वर्गासाठी शाळा, विद्यार्थी वसतिगृह, ग्रंथालय सुरू केले. मागासवर्गीयांसाठी सरकारी नोकरीची मागणी केली. सरकारला मान्य करावेच लागेल. सरकारी आदेश निघाला की सरकार मान्य, सरकारी सहाय्यता मिळालेल्या संस्थांमध्ये अस्पृश्यांना घ्यावेच लागेल. एका बाजूने डॉक्टर आंबेडकर सरकारकडून मागासवर्गीयांना न्याय मिळवून देत होते, तर दुसऱ्या बाजूने अंधविश्वास, वाईट चालीरीती मुळातून उखडून फेकण्याचा प्रयत्न करीत. मंदिर प्रवेश, पाणी प्रश्न सोडविण्यात ते यशस्वी होत होते. बौद्ध धर्माचा स्वीकार. एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संविधान सभेने डॉक्टर आंबेडकरांनी सादर केलेले संविधान भारतासाठी स्वीकारले. पण नंतर काही वैचारिक विरोधामुळे सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एकावन्न रोजी डॉक्टर भीमरावांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि ते मुंबईला आले. त्यानंतर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दसऱ्याच्या दिवशी डॉक्टर आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारला, कारण त्यांच्या मते हिंदू समाजात स्वतंत्रता व समानतेचा अभाव होता. दिनांक पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला त्यांनी विश्व बौद्ध संमेलनात भाग घेतला. त्यांच्याबरोबर अनेकांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्माचा स्वीकार केला. भारत सरकारने भारताच्या सुपुत्राचा सन्मान इसवी सन एकोणीसशे नव्वद रोजी राष्ट्राचा सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार देऊन केला. दिनांक सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी या भारतातील क्रांतिकारी महामानवाचा मृत्यू झाला.
चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहितीसोबत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हर हर महादेव, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.